तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हे बघा आपल्याला जायचं आहे शेतामध्ये. सकाळचे चार वाजलेले आणि आपली मोटर चालू आहे शेतामध्ये. पाणी उपसा होत असतो, त्यामुळे आपल्याला बघायला जायचं आहे. आणि बिबट्याचा खूप दांगडा आहे, त्यामुळे आपण हे बघा बॅटरी वगैरे घेतलेली आहे. आणि आता आपण चला जाऊ, बघू पाणी किती राहिलं विहिरीमध्ये. आणि हे बघा डोंगरचा भाग लागलेला आहे आता. आपल्या साईडनं उजव्या साईडनं इकडून डोंगर आहे मित्रांनो. आता आपण आलेलो आहे आपल्या शेताजवळ जवळ. हे बघा आपलं आलेलं आहे शेत. आता आता आपण एकदा बॅटरी लावून घेऊ. हे बघा आपलं बाजरीचं शेत.
ते तिकडे आपले स्टॅटर मोटर विहीर आता विहिरीवरती चल जाऊ आपण आता. विहीर मोटर चालू आहे का बघू. तर हे बघा मित्रांनो, मोटर चालू आहे आपली, पाणी पण आहे अजून. तर चला आपण तिकडून पाणी कसं चालू आहे ते चक्कर मारून येऊ एक. तर हे बघा मित्रांनो, <clears throat> रात्रीचं पाण्यावरती येत असताना अशी एक टॉर्च राहू दे आपल्याजवळ आणि अशी चोहीकडे फिरून घ्यायची आहे, कारण की जंगलचा भाग असल्यामुळे आमच्याकडे पण आता खूप बिबट्याचा सुळसुळाट सुटलेला आहे. आणि आमच्या इकडे हे बघा जंगलचं रान आहे, जंगल खूप जवळ आहे मित्रांनो. बॅटरीमध्ये दिसेल, आता रात्रीचं दिसत नसेल तुम्हाला, माझ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये दिसून येईल. आमच्याकडे खूप जंगल आहे मित्रांनो, तर भीतीही खूप आहे, त्यामुळे ऑटोवरती आम्ही चालू करून देत असतो. आणि रात्रीच्या वेळेला मग असं एक चक्कर जर मारणं असेल तर आपल्याकडे अशी टॉर्च पाहिजे जास्त हॉर्स पॉवरची. आता ही जी टॉर्च आहे आपली, तर ही एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी टॉर्च आहे छान अशी. तर चला आपण आता पाणी कुठे वायाला चाललं आहे का काय वगैरे आपण बघून येऊ. तर हे बघा, हे आपली मक्का अद्रकीमध्ये आंतरपीक. आता आपल्या शेताच्या बाजूला इकडे डोंगरच आहे मित्रांनो, हे संपूर्ण डोंगरचं रान आहे इकडे. हे बघू शकता मित्रांनो, आपण अद्रकीमध्ये आंतरपीक घेतलेलं आहे मक्का, आणि मक्का पण आता उलट्यात आहे. अशा प्रकारे मक्का पण खूप छान आलेली आहे मित्रांनो. मक्काची पण राखणी करावी लागते, नाहीतर मग दिवसा असतात माकडं. हे बघा पाणी चालू आहे आपल्याला अद्रकीमध्ये. आणि रात्रीचे डुकरं, शेतकऱ्याला चोही बाजूने खूप टेन्शन असतं मित्रांनो. छान अशी मक्का आलेली आहे. तर हे बघा एक तुट्टी निघलेली आहे आपली, पाणी वाया चाललेलं आहे. चला आपण बसून घेऊ.
आता तुम्ही पण एक शेतकरी आहेत मित्रांनो, तर हे तुट्टी निघण्याचं कारण म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं का? इकडे रात्रीचं काहीतरी रानजरा जनावर आले असेल. हे बघा, असं साईडने रस्ता असल्यामुळे त्याच्या पायात गुंतल्याच्या नंतर तुट नळी ही निघून गेलेली आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, छान अशी मक्का आलेली आहे मित्रांनो आपली. नंतर पीक अद्रकमध्ये आणि आणखी काही नळ्या वगैरे निघल्यात का बघू आपण. भीती तर खूप वाटते मित्रांनो, कारण की खूप अडचण आहे इकडे. अडचण म्हणजे हे मक्कात सुद्धा असू शकतात वन्य प्राणी रात्रीचे. तर चला, बघून झालेलं आहे आपलं, आता काही अडचण नाही, आपण पटपट इथून निघून जाऊ. खूप अडचण आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, अशा अशा स्थितीत आहे मक्का सध्या, उलड्याच्या स्थितीत आहे मित्रांनो. चला आता आपण इथून पटपट निघून जाऊ, खूप अडचण आहे. आपल्याला दोन टमाटे सापडलेले आहे आपल्या झाडाला, तेवढे दोन टमाटे घेऊन घेऊ. वांग्याच्या झाडाला वांगी पण आलेले होते, परंतु आपण वांगी काही घेतले नाही. कालच वांग्याची भाजी केली होती. तर चला मित्रांनो, आता आपण बघून घेतलेलं आहे सर्व. एक तुट्टी निघालेली होती, ती बसून दिलेली आहे आणि आता आपण चाललो आहे घरी. साडेचार वाजलेले आहेत आता, सहा वाजायला लाईट जाणार आहे आपली, तोपर्यंत मोटर पण चालू राहणार आहे त्याच्या, त्यामुळे आपण आता घरी जाऊ. ही बघा आपली बाजरी खूप सुंदर अशी दिसत आहे आता, निंदून दिल्याच्या नंतर खूप मस्त मोठेली पण दिसत आहे. तर हे बघा, आपण आलेलो आहे आता घरी.
तर हे बघा मित्रांनो, आपण शेतात गेलो होतो आणि लाईट वगैरे चालू आहे, मोटर पण व्यवस्थित चालू आहे. एक तुट्टी निघाली होती, आपण ती बसून दिलेली आहे. आणि चला इथेच थांबू आपण. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, इथेच थांबू आणि भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.